प्रितम मुंडे हे अ, वैद्यनाथ बँकेतील ते निवडून आलेले उमेदवार आहेत, त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि सर्व उमेदवार अ, माजी खासदार प्रितम मुंडे हे गोपीनाथ अ, गडावर नतमस्तक झालेत आणि त्यानंतर ताई माझ्यासोबत आहे. ताई अ, ताई सगळे विजय उमेदवार आहेत त्यांच्यासोबत अ, इथं येऊन गोपीनाथ गडावरती नतमस्तक झालाय, काय पहिली प्रतिक्रिया? एवढा विजय अपेक्षित होता?
निश्चितच हा विजय अपेक्षित होताच, कारण जेव्हाही विषय वैद्यनाथ बँकेचा असतो तेव्हा सर्वसामान्यांचा विश्वास हा नेहमीच मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पॅनलकडे राहिलेला आहे. आज साहेबांच्या पश्चात सुद्धा साहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या पॅनलच्याच पाठीमागे वैद्यनाथ बँकेचा सर्वसामान्य खातेदार आहे, हे पुन्हा एकदा या विजयामधून सिद्ध झालेलं आहे.
जे पॅनल होते, जे पॅनलचे नेतृत्व करणारे जे होते राजेभाऊ फडते, असं देखील म्हणतायत की लोकशाही पद्धतीनं ही जी निवडणूक व्हावी, कुठे बोगस मतदान होऊ नये यासाठी आम्ही ही निवडणूक होऊ घातली होती. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं पाहता?
त्यांच्या त्या वक्तव्याकडे मी असं पाहते की आम्ही लोकशाहीचाच अवलंब करणारे व्यक्ती आहोत. आमच्याविषयी असं तर कोणी जगात म्हणू शकत नाही की कुठल्याही प्रकारचे गैर व्यवहार आमच्या माध्यमातून कधीही झाले कुठल्याही निवडणुकीमध्ये. लोकशाहीचा आदर तेव्हा झाला असता जेव्हा केवळ विरोधाला विरोध म्हणून तीन फॉर्म ठेवले आणि बँकेवरती एक निवडणूक लादली गेली, ज्याच्या माध्यमातून बँकेच्या यंत्रणेवरती ताण, बँकेवरती आर्थिक भार पडला. हा लोकशाहीचा अवमान करणं त्यांना जमलं आणि तो टाळणं त्यांना सहज शक्य होतं. जर त्यांनी विड्रॉ केला असता तर निश्चितच सक्षम नेतृत्व करणाऱ्या व्यक्तींच्या हाती बँक पुन्हा एकदा सोपवण्याचं जे सर्वसामान्य मतदारांनी ठरवलं त्या निर्णयाचा सन्मान करण्याची संधी त्यांच्याकडे होती, पण ती संधी त्यांनी हुकवली आहे.
ज्यावेळेस निवडणूक अ, मतदान अ, प्रक्रिया चालू होती त्या दरम्यान असं धाकधूक होती किंवा नेमकं अ, काही अ, कमी जास्त मतदान वगैरे होतं का?
नाही, हा धाकधुकीची निवडणूकच नव्हती. मला वाटतं निवडणूक ही पहिल्यापासूनच एक क्लिअरली आमच्या बाजूनीच राहिलेली आहे आणि हे प्रचार करत असताना मला जाणवलं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये भरामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मी जाऊन सभासदांशी संवाद साधलेला आहे आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या डोळ्यामध्ये विश्वास हा दिसतच होता. त्यामुळे पॅनलचा विजय हा निश्चित होता, पण लोकशाहीचा सन्मान म्हणून निवडणुकीची प्रक्रिया पार पाडणं भाग होतं, मतदारांचा सन्मान म्हणून त्यांना विनंती करणं भाग होतं. त्या दोन्ही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि मतदार राजांनी त्यांचे आशीर्वाद आमच्याच पाठीशी ठेवले आहेत.
दुसरा एक त्यांच्या संदर्भातलाच प्रश्न, त्यांनी पत्रकार परिषद परळीमध्ये घेतली, त्यांनी असं पण म्हटलं की वैद्यनाथ नावाच्या जे काही संस्था आहे ते बुडवण्याचं काम जे आहे ते झालंय.
नाही, कोणत्या मला कल्पना नाही.
वैद्यनाथ
काय मला त्यांनी काय पत्रकार परिषद घेतली कल्पना नाही, सॉरी.
त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं, वैद्यनाथ नावाच्या संस्था
जे वक्तव्य मी पाहिलेलंच नाही त्याच्याकडे मी बघू क- त्याच्याविषयी मी प्रतिक्रिया देणं संयुक्तिक होणार नाही, मला कल्पना नाही ते काय.
ज्यावेळेस तुम्ही सभासद मतदारांशी संवाद साधला प्रचारादरम्यान काही म्हणजे असे काही मुद्दे समोर आले की बँकेच्या नियमा वगैरे काही अ, बदल वगैरे घडत, अशा संदर्भात काही चर्चा वगैरे?
बँकेच्या कारभाराविषयी सर्व सभासद अतिशय खुश आहेत आणि म्हणूनच ते वारंवार पुन्हा पुन्हा आमच्यावरती विश्वास टाकतात. आज अ, अनेक अर्थसंस्थांमध्ये गैरकारभार आपल्याला बघायला दिसतात, पण अशा परिस्थितीमध्ये वैद्यनाथ बँकेने आपली विश्वासार्हता कायम ठेवलेली आहे. ही लोकांच्या आमच्यावर विश्वास असण्याचीच पावती आहे आणि बँकेच्या कारभारासंदर्भात म्हणाल तर व्यवस्थित आहेच आहे. डिजिटलायझेशनच्या काळामध्ये ऑनलाईन कारभार लवकरात लवकर सुरू व्हावा बँकेचा, ही निश्चित मागणी सभासदांची पण आहे आणि त्याच्यावर काम करणं हे आमचे संचालक मंडळ म्हणून परम कर्तव्य आणि सगळ्यात पहिली जिम्मेदारी आम्ही ती पार पाडणार आहोत.
जे सभासद जे आहेत अ, त्यांचं जे अ, हे आहे अ, त्यांचं डिव्हिडंड जे आहे ते मिळत नसल्याच्या देखील अ, चर्चांना उधाण येताना पाहायला मिळते, तो मिळण्यासाठी काही वगैरे प्रयत्न केले जाऊ शकतात?
हे पहा, डिव्हिडंड मिळणं अ, ही जसं ऐकायला सोपी वाटते तशी प्रक्रिया नसते. आज अ, अनेक आर्थिक उलाढाली जागतिक पातळीवर होत असताना बँकेने स्वतःचं अस्तित्व टिकवून धरलेलं आहे, ग्राहकाच्या सेवेला तत्पर आहे. परंतु डिव्हिडंड मिळण्यासाठी ज्या प्रकारचा फायदा बँकेला व्हायला हवा त्या फायद्यामध्ये जेव्हा बँक येईल तेव्हा कोणाचीही अ, अपेक्षा नसताना, कल्पना नसताना त्या माध्यमातून डिव्हिडंड देण्याचं काम सुद्धा बँकेकडून निश्चितच लवकर पार.
ते आता विजयाची घोडदौड जी आहे ते चालू झालेलीच आहे, मात्र जे काही स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत याची तयारी कशी राहणार आहे?
त्याची तयारी कशी राहणार आहे ते आत्ता कसं सांगणार, अजून त्याचं बिगुल
बैठका वगैरे यावरून तुम्ही घेतल्या वगैरे?
अ, वाजलं पाहिजे. मी तर वैद्यनाथ बँकेचा प्रचारच अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे बघून केलेला आहे. तसं तर बँकेच्या प्रचारासाठी येण्याची आवश्यकता नव्हती, असं जिथे मी गेले तिथे मला सर्व कार्यकर्त्यांनी, सभासदांनी सांगितलं की ताई तुम्ही येण्याची आवश्यकता नव्हती. पण एक मतदाराला गृहीत धरायचं नाही हे मुंडे साहेबांचे संस्कार, ज्याचा मान हा त्याला मिळालाच पाहिजे म्हणून त्यांना विनंती करणे आणि दुसरं त्या अनुषंगाने स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी कार्यकर्त्यांच्या अंगामध्ये चैतन्य निर्माण करणे, ह्या दोन्ही गोष्टी एका माध्यमातून मला साध्य झाल्या.
खरं तर बाबरी मुंडे आणि राजाभाऊ मुंडे यांच्या प्रवेशाकडे कसं पाहताय?
त्यांच्या प्रवेशाकडे मी असं पाहते की विधानसभेच्याच वेळेला त्यांनी निवडणूक लढवली, त्यामुळे ते चित्र त्याच वेळी स्पष्ट झालं होतं. आता विधानसभेची निवडणूक पार पडून एक वर्ष झालेलं आहे, त्यामुळे त्याकडे मी कुठल्याही नवीन अँगलने पाहत नाही.
धन्यवाद ताई. हे होत्या ह्या होत्या माजी खासदार प्रितम मुंडे आणि या अ, वैद्यनाथ बँकेच्या निकालानंतर त्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, परळी.